मी दिसायला देखणा होतो. माझी तरुण मालकीन मला विचित्र नजरेने बघत होती. जेव्हा जेव्हा मालकीन मला काही ना काही उघडं करून दाखवायची, त्यामुळे मी लाजेने माझी मान खाली घालत होतो. एकदा रात्री मालकिनीने मला तिच्या खोलीत बोलावलं आणि मला असं काही उघडं करून दाखवलं की मी स्वतःला रोखू शकलो नाही आणि मी मालकिनीला, माझं नाव राजू आहे. मी दिसायला खूपच देखणा होतो. मी रंगाने गोरा होतो आणि शरीराने मजबूत. माझं शरीर आकर्षक होतं, पण या देखणेपणाचा आणि मजबूत शरीराचा मला काहीच फायदा नव्हता, कारण मी जसं जवानीत पाय ठेवला होता तसं माझ्या अंगावर जबाबदाऱ्यांचं ओझं झालं होतं. ज्या जबाबदाऱ्या माझ्या वडिलांनी सांभाळल्या होत्या, त्यांच्या मृत्यू झाल्यानंतर सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावरच येऊन पडल्या होत्या. माझ्या घरात एक माझी आई होती आणि दुसरी माझी बहीण होती, जी तिच्या लग्नाची वाट बघत होती. मला आता एवढं काबिल बनायचं होतं की मी माझ्या आईची आणि माझ्या बहिणीची जबाबदारी उचलू शकेल. मला एका नोकरीची गरज होती, जी मला काही केल्या मिळत नव्हती. मी एका छोट्या गावात राहत होतो. मी सगळ्या ठिकाणी प्रयत्न करून बघितले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मी दिवसरात्र नोकरीसाठी रस्त्याने भटकत होतो की कुठेतरी मला कोणती तरी नोकरी मिळेल. तेव्हा माझी ओळख माझ्या मालकांसोबत झाली. त्यांनाही एक तरुण नोकराची गरज होती. त्यांना त्यांच्या फार्म हाऊससाठी एक नोकर हवा होता, जो त्या फार्म हाऊसची देखभाल करेल. त्या फार्म हाऊसमध्ये मालकांनी त्याच्या बायकोला ठेवलं होतं. त्याची बायको खूपच सुंदर होती. त्याला त्याच्या बायकोला कोणाच्या नजरेत आणायचं नव्हतं, त्यामुळे त्याने तिला एका फार्म हाऊसवर ठेवलं होतं. त्यांना माझ्यासारखाच एक हट्टाकट्टा नौजवान हवा होता आणि मी प्रामाणिकही होतो. सगळ्या गावाला माहीत होतं की मी कुठलं वाईट किंवा चुकीचं काम करत नाही. मालकांनी मला कामावर ठेवलं, पण मला माहीत नव्हतं की ही नोकरीच एक दिवस माझ्यावर संकट निर्माण करेल आणि माझ्या मालकालाही माहीत नव्हतं की त्याने जे माझ्यावर उपकार केले आहेत ते एक दिवस त्यालाच महागात पडणार आहेत. नोकरीचा पहिला दिवस होता आणि हा माझा कामाचा पहिलाच अनुभव होता, कारण या अगोदर मी कुठेच नोकरी केली नव्हती. पण मला माहीत होतं की मला सगळ्या गोष्टींचा विचार करून काम करावं लागणार आहे. बंगल्यात गेल्यानंतर मी सगळीकडे नजर फिरवली तर तिथे मला सगळ्या बायकाच दिसत होत्या. यावरून मला अंदाज आला होता की इथे कोणीच पुरुष काम करत नाही. पण मला माहीत नव्हतं की माझ्याशिवाय इथे दुसरा कुठलाही सिक्युरिटी गार्ड नाही. ते सगळं बघून मी विचार करत होतो की माणसाने एवढेही अविश्वासू नसलं पाहिजे. पण मी पूर्ण बंगल्याला डोळे भरून बघितलं नव्हतं, कारण मला माहीत होतं की माझ्याकडून जराही चूक झाली तर मालक मला नोकरीवरून काढून टाकेल. त्याने मला अगोदरच सूचना देऊन ठेवली होती की तू कुठल्या बाईकडे वाईट नजरेने बघितलं किंवा काही चुकीचं काम केलं तर माझ्यासारखा वाईट कोणी नसेल. मी खूपच सावध होऊन माझं काम करत होतो, कारण माझ्यासाठी ही नोकरी आणि माझा जीव दोन्ही महत्त्वाचं होतं.
कारण माझ्या जीवावर अजून दोन जीव जगत होते, एक माझी आई आणि दुसरी माझी बहीण. जर मला काही झालं तर त्यांना कोण सांभाळेल? जसे दिवस जात होते तशी मला त्या बंगल्याची सवय होत गेली. मालकाने मला त्यातलीच एक खोली राहण्यासाठी दिली होती. एक दिवस माझा सामना मालकिनीसोबत झाला. मी आमच्या गावात आतापर्यंत खूप साऱ्या सुंदर बायका आणि मुली बघितल्या होत्या, पण मालकाच्या बायकोसारखी सुंदर बाई मी अजून कुठेच बघितली नव्हती. ती एखाद्या परीसारखी दिसत होती. तिचं अंग दुधासारखं गोरंपान होतं. ती एक सुंदर आणि तरुण मुलगी होती आणि मालक 55 वर्षांचा म्हातारा होता आणि म्हणूनच तो त्याच्या बायकोला असं कैद केल्यासारखं ठेवत होता. तिच्याकडे बघून मला समजलं होतं की तिच्यावर अन्याय होत आहे. मालकीन मला बघून हैराण झाली होती, कारण मीच एक पुरुष होतो की जो पहिल्यांदाच इथे नोकरीसाठी लागला होता. मी लांबूनच तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघत होतो. ती घाईघाईने माझ्याजवळ आली आणि मला विचारू लागली, तू आतमध्ये कसा काय आलास? तुला इथे कोणी बोलावलं? स्वभावाने ती खूप गर्विष्ठ वाटत होती. मी विचार केला की श्रीमंत माणसं ही अशाच स्वभावाची असतात. त्यामुळे मी तिला नजर खाली करून उत्तर दिलं. म्हणालो, साहेबांनी मला इथे कामाला ठेवलं आहे. माझं बोलणं ऐकून ती खूप हैराण झाली आणि म्हणाली, मला विश्वासच बसत नाही की माझ्या नवऱ्याने इथे तुला नोकरीवर ठेवलं आहे. ते तर कोणत्या पुरुषाची सावली देखील या फार्म हाऊसवर पडू देत नाहीत. मग तू कसा काय आतमध्ये आलास? तर मी त्यांना म्हणालो, हे तुम्ही तुमच्या नवऱ्यालाच विचारा. आणि मी तिथे एक क्षणही न थांबता लगेच बाहेर गेलो, कारण मला मालकिनीचा स्वभाव आवडला नाही. ती मला दूर दूरपर्यंत बघत होती, पण मी तिच्याकडे मागे वळून सुद्धा बघितलं नाही आणि मी माझ्या कामाला लागलो. पण मला माहीत नव्हतं की माझं तिच्याशी बोलणं मला किती महागात पडणार आहे. असेच काही दिवस गेले. त्यानंतर मालकीन काही ना काही बहाण्याने माझ्याजवळ येऊ लागली. कोणतं ना कोणतं काम काढून मला तिच्याकडे बोलवू लागली. मला तिच्या मनात काय चालू आहे हे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं, पण मी हे तिला कधी जाणवू दिलं नव्हतं, कारण मला माझी नोकरी तिच्यापेक्षा महत्त्वाची होती. तिला असं वाटत होतं की मी तिच्याशी मैत्री करावी, पण ही गोष्ट माझ्यासाठी खूप अवघड गोष्ट होती. मी तिला मैत्री करण्यासाठी खूप वेळा नकार दिला होता आणि मी फक्त माझ्या कामाशी काम ठेवत होतो. मी फक्त तिथे काम करण्यासाठी आलो होतो. मला माहीत होतं की मी तिची मैत्रीची ऑफर स्वीकारली तर मालक मला लगेच कामावरून काढून टाकेल. मी काहीही करून माझ्या मालकाचा विश्वास गमावू शकत नव्हतो. मला मालकाचा विश्वास जिंकून यापेक्षा चांगली नोकरी करायची होती आणि चांगले पैसे कमवायचे होते, कारण मला माझ्या बहिणीचं लग्न करायचं होतं आणि माझ्या आजारी आईसाठी चांगला दवाखाना करायचा होता. पण माझ्या नकाराने मालकिनीला माझा खूप राग आला होता. ती रागाने लाल झाली होती आणि मालक घरी आल्यावर तिने मालकाला माझ्याबद्दल खूप काही सांगायला सुरुवात केली होती. त्यामुळे मालकाने मला खूप काही सुनावलं होतं.
मी काहीही चुकीचं केलं नव्हतं, तरीही मला मालकाचं बोलणं शांतपणे ऐकून घ्यावं लागलं, कारण मला माझी नोकरी किंवा माझा जीव धोक्यात घालायचा नव्हता. जर मी मालकासोबत भांडण केलं असतं तर मालकाने मला नोकरीवरून काढून टाकलं असतं आणि जर मी सांगितलं असतं की मालकीन स्वतः माझ्याकडे मैत्रीचा हात मागण्यासाठी आली होती, तरीही मालकाने मला नोकरीवरून काढून टाकलं असतं आणि मला जीवे मारलं असतं. आता मी ठरवलं होतं की मी मालकिनीच्या समोर देखील जाणार नाही, तिचं कुठलंच काम करणार नाही आणि तिच्याकडे बघणार सुद्धा नाही. मग तरी मला ती सोडेल. दुसऱ्या दिवशी मी शांतपणे माझं काम करत होतो आणि इकडे तिकडे माझी नजर सुद्धा वळवत नव्हतो. पण मला जाणवत होतं की कोणीतरी माझ्यावर नजर ठेवून आहे. मला माहीत होतं की मालकिनीची नजर अजूनसुद्धा माझ्यावरच आहे. मग थोड्या वेळाने मालकीन स्वतः माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, जर तू माझ्यासोबत मैत्री केली नाहीस तर तू मोठ्या संकटात सापडशील. त्यामुळे तू माझा मित्र बन, मीही खुश आणि तूही. नाहीतर तुझ्याबद्दल खोट्या तक्रारी सांगून तुला नोकरीवरून काढून टाकेन. मला तर आता साप चावत असल्यासारखं वाटत होतं. मी काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी फक्त डोळे फाडून फाडून तिच्याकडे बघत होतो. मला रडू आलं होतं. मी मालकिनीला म्हणालो, का माझ्या मागे पडला आहात? मी माझी नोकरी प्रामाणिकपणे करत आहे, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा. जर मी मालकांना तुमच्याबद्दल सांगितलं तर ते तुमचं डोकं ठिकाणावर आणतील. तुम्ही तुमची इज्जत का बर्बाद करत आहात आणि त्यासोबत मलाही बेइज्जत करत आहात? आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. मला मालकिनीचा खूपच राग आला होता. मग ती माझ्याजवळ आली. मी घाबरून दोन पावले मागे गेलो. ती माझ्या अजूनच जवळ येऊन म्हणाली, जर तू माझ्याशी मैत्री केलीस आणि यातली कुठलीही गोष्ट मालकांना सांगितली नाहीस तर मी तुला मालामाल करेन. तुला जर तुझ्या बहिणीचं लग्न चांगल्या घरात करायचं असेल तर तुला त्यासाठी खूप पैसे लागतील. मी सुद्धा तुला पैसे देईन. मग तू तुझ्या बहिणीचं लग्न आरामात करशील. मी अजून विचारच करत होतो तोपर्यंत मालकिनीने हात पुढे केला आणि मला माझी नजर खाली करायला सांगितली. मी खाली बघितलं तर माझे डोळे उघडे ते उघडेच राहिले, कारण तिच्या हातात एक सोन्याचा नेकलेस होता. तो खूप छान आणि किमती होता. ती आणखीन माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, तुला माहीत आहे का या नेकलेसची किंमत काय आहे? याची किंमत लाखांपेक्षाही जास्त आहे. तुला हा हवा असेल तर माझ्याशी मैत्री करावी लागेल. तू मला खुश केलंस तर मी तुला खुश करेन. विचार करून सांग, यात काहीच चुकीचं नाही. आणि ती तिच्या खोलीत निघून गेली. पण मी तर अजून तिथेच उभा होतो. माझ्या डोक्यात आता हजार विचार घोळत होते की माझ्यासोबत हे काय होत आहे. मग मी माझ्या जागी येऊन विचार करू लागलो. मी त्या हाराबद्दल फक्त ऐकलं होतं, पण त्याला मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितल्यावर मला आता त्या हाराचं वेड लागलं होतं. मग मी दुसऱ्याच दिवशी मालकिनीने सांगितलेल्या वेळेत तिच्या बंगल्यात गेलो. ती सजून धजून बसली होती. एवढ्या रात्री सजलेली सुंदर मालकीन समोर होती. अत्तराचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. माझं मन आपोआप तिच्याकडे आकर्षित होत होतं.
मग मालकिनीने मला तिच्याजवळ येऊन बसायला सांगितलं. त्या रात्री आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. तिच्याशी गप्पा मारल्यानंतर मला एक गोष्ट समजली की मालकीन ही खूप चांगल्या स्वभावाची मुलगी होती. मालकाने तिला फसवून तिच्याशी लग्न केलं आहे. तिच्या आईवडिलांनी पैशासाठी एका म्हाताऱ्या माणसासोबत तिचं लग्न लावून दिलं होतं. ती तिच्या आयुष्यात खुश नव्हती. मग सकाळ होताच मी मालकिनीच्या खोलीतून बाहेर आलो. आता रोज मालकीन मला तिच्याकडे गप्पा मारण्यासाठी बोलवत होती. एकदा तर तिने कमालच केली. मी गेल्यानंतर तिने मला असं काही दाखवलं की माझे डोळे उघडे ते उघडेच राहिले. मला तिने पैशांचे खूप सारे बंडल दाखवले. मी ते बघून खूप खुश झालो. पण एका बाजूने मला भीती देखील वाटत होती. पण मला पैशांची खूप गरज होती, म्हणून मी ते सगळे पैसे माझ्याकडे घेतले. आता मालकीन आणि मी एकमेकांच्या खूप जवळ येत होतो. आता मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊ लागलं होतं आणि पैशांपेक्षा मला मालकीन जास्त महत्त्वाची वाटू लागली होती. एखादा दिवस मी तिला भेटलो नाही तर माझं मन तिच्यासाठी बेचैन होत होतं आणि अशा प्रकारे आमचं मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. आम्ही रोज एकमेकांवर भरभरून प्रेम करू लागलो. आम्हाला कशाचंही भान नव्हतं. आणि का असेल, ती एक सुंदर तरुण मुलगी होती आणि मीही एक नौजवान होतो. आता आम्हाला एकमेकांशिवाय दिवस काढणं खूप अवघड झालं होतं. आता मी रोज हाच विचार करत होतो की कशा पद्धतीने मालकाच्या तावडीतून मालकिनीला वेगळं करायचं आणि तिच्यासोबत लग्न करायचं. त्यातच एक अशी घटना घडली की त्यामुळे आमच्या पायाखालची जमीनच सरकली. एक दिवस मालकांना अचानकच चक्कर आली आणि त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. त्यांना हार्ट अटॅक आला होता. ते थोडे दिवस दवाखान्यातच होते आणि थोड्या दिवसांनी ते हे जग सोडून गेले. आता आमचा आनंद गगनात मावेनासा झाला होता, कारण काही न करता आमच्या रस्त्यातील काटा बाजूला झाला होता. मग मी आणि मालकिनीने लग्न केलं. आता मी करोडोच्या प्रॉपर्टीचा मालक आहे. मी माझ्या बहिणीचं लग्न एका मोठ्या घराण्यात करून दिलं आणि माझी आई देखील आता माझ्यासोबत बंगल्यात राहते.